नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी मसालेदार भेंडी बनवणार आहोत. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एकदम सुकी करायची आहे भेंडी. आपल्याला पाण्याचा जराही अंश नाही राहिला पाहिजे. एकदम सुकी पुसून घ्यायची, कॉटनच्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला फॅनखाली सुकायला ठेवायची आहे. ते एकदम सुकी करून घ्यायची, म्हणजे तुमची भेंडी ही चिकट होत नाही. तर इथे बघा मी कढई ठेवलेली, तेल टाकून घेतलेले. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी जिरं टाकून घेतलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. ठेचून आपण जेव्हा लसूण कोणत्याही भाजीमध्ये वापरतो ना, तर आपल्याला ज्या भाजीला वेगळीच अशी टेस्ट येते. त्यानंतर मस्त असे बारीक चिरलेली मी मिरची, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे माझी अर्धा किलो भेंडी होती, त्याच्यासाठी मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे. आणि भेंडी मी एकदम अशी बारीक मस्त अशी चिरून घेतलेली आहे. आणि भेंडी स्वच्छ पुसून घ्यायची, नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. आणि हिरवी मिरची मस्त अशी परतून द्यायची तेलामध्ये. आणि त्यानंतर म्हणजे खाल्ली तरी ती जास्त तिखट नाही लागली पाहिजे. मस्त तेलामध्ये अशी तिचा हे जाईपर्यंत, थोडासा कलर पलटेपर्यंत आपल्याला हिरवी मिरची पण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मस्त बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडा जास्त वापरायचा आहे भेंडीमध्ये. खूप भन्नाट अशी टेस्ट येते आणि खूप भारी भेंडी झालेली मैत्रीण, नक्की करून बघा. तर इथे बघा मी हळद टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी टाकलेली आहे धना जिरा पावडर टाकलेली आहे. आणि थोडं कलरसाठी मी लाल मिरची पावडर टाकलेली, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर कसं तिखट नसते, फक्त कलरसाठी तिचा वापर केला जातो. तर ती मी टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे बघा मी कशी बारीक भेंडी चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला भेंडी टाकून घेते. आणि भेंडी मस्त फुल गॅसवर आपल्याला 1 ते 2 मिनटासाठी फुल गॅस ठेवायचा आहे मैत्रिणींनो, गॅस कमी ठेवायचा नाही. भेंडी ही नेहमी फुल गॅसवर परतली गेली पाहिजे, कारण मग चिकट होत नाही भेंडी. एकच म्हणजे फुल गॅस ठेवायचा आपल्याला. आणि भेंडी बघा मस्त 2 मिनटामध्ये आपली भेंडीची भाजी लगेच तयार होते. आणि मस्त मिक्स करून घेतलं आहे, मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी. तर इथे बघा म्हणजे आपण जी धनाजिरा पावडर टाकतो ना, त्याने एकदम भन्नाट अशी टेस्ट येते मैत्रिणींनो. तर बघा इथे भेंडीची भाजी मी फुल गॅसवर परतून घेत आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज चॅनलला <coughs> माझ्या सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका. तर मैत्रिणींनो इथे बघा भेंडी मी फुल गॅसवर परतून घेत आहे. आणि खरंच भेंडीची भाजी एवढी टेस्टी झालेली ना, सगळ्यांना खूप आवडली. धनाजिरा पावडर टाकली ना, त्याने एकदम वेगळी अशी टेस्ट आलेली आहे भेंडीच्या भाजीला. तर नक्की पण तुम्ही करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा तर तुमची भेंडीची भाजी कशी झाली. तर आज ही होती माझी टिफिनच्या म्हणजे टिफिनसाठी बनवलेली ही भेंडी मी. तर मस्त झालेली, छान झालेली एकदम. तर मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ माझा कोणत्या गावातून शहरातून बघतात प्लीज मला कॉमेंट करून सांगत जा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील त्या पण रेसिपी मला सांगत जा, नक्की मी टाकण्याचा प्रयत्न करेल, नक्की दाखवेल मी तुम्हाला. आवडतात त्या रेसिपी नक्की मी तुम्हाला दाखवेल. नक्की कॉमेंट करून सांगा का तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे म्हणून, म्हणजे एक आयडिया पण येते, आम्हाला पण एक आयडिया येते. तर इथे बघा मस्त अशी खरंच खूप छान भेंडी झालेली आहे. आणि आपण जेव्हा भेंडीची भाजी फुल गॅसवर परततो ना, तर आपल्या भेंडीचा जो कलर हिरवा असतो ना तो तसाच राहतो. तर झाकण कधीही भेंडीच्या भाजीवर झाकण नाही ठेवायचं, त्याने भेंडीचा कलर हा पूर्ण पलटला जातो. त्याच्या भेंडीची भाजी ही कधी झाकण ठेवून कधीच शिजवायची नाही. तर फक्त फुल गॅस ठेवायचा आणि परतत राहायची भेंडी. भेंडीचा आपला जो कलर आहे ना तो तसाच हिरवाच राहतो आणि आपल्याला खाताना पण छान दिसते. लसूण आपल्याला थोडा जास्त टाकायचा ठेचून त्याच्यामध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की कॉमेंट करा, मी वाट बघते. बाय.